सध्या मान्सूनने देश काबीज केला आहे. त्यामुळे देशाच्या विविध भागात जोरदार पाऊस पडत आहे. कुठं कमी तर कुठे जास्त प्रमाणात पाऊस हजेरी लावत आहे. दरम्यान ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ माणिकराव सुळे यांनी दिलेल्या माहितीनुसार पाच जुलै ते दहा जुलैपर्यंत राज्यात विविध भागात जोरदार पाऊस कोसळणार आहे. या काळात पावसाची तीव्रता अधिक असल्याने नागरिकांनी योग्य ती काळजी घ्यावी असे आवाहन त्यांनी केले आहे. माणिकराव खुळे यांनी दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्रातही मराठवाडा वगळता उद्यापासून पाच जुलै पुढील पाच दिवस दहा जुलैपर्यंत एम जे ओ व मान्सूनच्या तसेच तटीय अशा दोन्हीही असामुळे मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता जाणवत आहे. गेल्या दहा दिवसापासून हलकासा का होईना पण होत असलेल्या डांगी पावसाचा जोर नंदुरबार, धुळे, जळगाव जिल्ह्यात व पेठ, सुरगाणा, कळवण, सटाणा, मालेगाव, देवळा तालुक्यातील अजूनही कायम आहे. परंतु रविवार दिनांक सात जुलैपासून या डांगी पावसाचा जोर काहीसा कमी होत असला तरी इतर प्रणाल्यातून मध्यम पावसाची शक्यता ही टिकूनच असल्यामुळे असल्याचे खुळे म्हणाले. आता आपण बघूया कोणत्या भागामध्ये जास्त पाऊस होण्याची शक्यता आहे. माणिकराव खुळे यांनी दिलेल्या माहितीनुसार पुणे, अहमदनगर, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर जिल्ह्यात तसेच दक्षिण नाशिक जिल्ह्यातील सिन्नर, दिंडोरी, निफाड, येवला, नांदगाव, चांदवड तालुक्यात उद्या शुक्रवार दिनांक पाच जुलैपासून पुढील पाच दिवस म्हणजेच दहा जुलैपर्यंत मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता असल्याचे खुळे म्हणाले. त्यानंतर मराठवाड्यातील आपण बघूया. मराठवाड्यामध्ये उद्यापासून दहा जुलैच्या पाच दिवसात मात्र जालना, हिंगोली, नांदेड, परभणी, धाराशिव, लातूर जिल्ह्यात मध्यम तर संभाजीनगर, बीड जिल्ह्यात किरकोळ पावसाची शक्यता जाणवत असल्याची माहिती माणिकराव खुळे यांनी दिली आहे. त्यानंतर आपण बघूया कोकण आणि विदर्भामध्ये. कोकणासह विदर्भात जोरदार पावसाची शक्यता जरी टिकून असले तरी वातावरणीय प्रणाल्यातून प्रमाणात अपेक्षित जोरदार पाऊस अलीकडे तिथे जाणवत नाही. विदर्भातही मध्यम पाऊस सध्या जाणवत आहे. येत्या पाच दिवसात ह्या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता असल्याचे माणिकराव खुळे म्हणाले. तसेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यात मात्र जोरदार पावसाची शक्यता जाणवत आहे. कोकणातून सह्याद्रीवर चढलेल्या मान्सूनची घाटमाथ्यावर सक्रियता वाढली आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील धरण क्षेत्रात आवक वाढून जलसाठवण टक्केवारीच्या माप.